कुठं वर जातंय बघा ही.
नाद शेतीचा नाद बैलांचं युट्यूब चॅनल मध्ये मंडळी स्वागत आहे. मंडळी आत्ता
पट्ट कुठं?
हा तुम्ही बैल बघू शकता, ज्ञानेश्वर पिसाळ बावधन यांचा मंडळी हा बैल आहे.
ए बा खाली जाणार आहे.
हा बैल मंडळी नवीन खोंड शिकवायला हा बैल चांगला आहे. रोहित ठोंबरे बावधन यांचा आदत खोंड आहे मंडळी. आता ह्या बैलावर छकडीला पहिल्यांदाच ही आदत खोंड मंडळी झोपायचे. तर आपण बघू मंडळी की ही जी आदत खोंड रोहित ठोंबरे यांचं ह्या बडीव बैलावर कसं काय चालतंय ते. छकडीला मंडळी पहिल्यांदाच झोपायचे खोंडी. आता मंडळी रोहित ठोंबरे खोंड आणायला गेले. बघा मंडळी खोंड पळायला लागलेले, पळतय मंडळी खोंडे.
आणि इकडे धरक.
बघा कसं ताप देते खोंडी. बघा मंडळी कसं हे ताप देते. आलंय आलंय, आ पळालं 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 मंडळी खोंडी पळालं. या आदत खोंड मंडळी अशीच ती शिकवायला लागतात. बघा कशी करतात खोंडे शिकवताना. पळाला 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 बैल पळाला पळाला. बघा पळालं पळालं. बघा बघा ही कसं करते, ताप देते. बघा ही. शिवाय देऊ नका. बघा मंडळी बघा कसं करतोय खोंडी. झोपायच्या आधीच ह्यांनी दांगर धिंगाणाच घातलेला आहे. आगा गा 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 गा. आ पळालं पळालं, हो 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 हो, पळाला पळाला खोंड पळाला पळाला खोंड. हो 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 हो. मंडळी खोंड पळून गेलेला आहे. दोघांना मंडळी पाडलेले आहे खोंडाने. मंडळी मगाशी आता हा खोंड पळून गेलता. वेदांत भोसले आणि रोहित ठोंबरे या दोघांनाही मंडळी त्यानं पाडलं होतं. आता हा खोंड मंडळी परत आणलाय. आता बघू झोपताना कसं काय मंडळी हा करतोय खोंड, झोपून देतोय का नाही ते आपण बघू. बघा लागलाय नाटक करायला तो. अशाच पद्धतीने मंडळी खोंड आदत खोंड हे शिकवलं जाते छकडीला. बघू शकता मंडळी तुम्ही रोहित ठोंबरे यांचा हा खोंड. ज्ञानेश्वर पिसाळांचा बैल झोपलेला आहे छकडीला. आता ह्याच खोंडाला मंडळी झोपायचा आहे. पहिल्यांदा झोपायचा असल्यामुळे हे जरा ताप देते. बघा पळालं, पुन्हा पळायला लागले, गेलं खाली.
मारत नाही ना. मारत बिरत काय? अरे लय बे.
बघा कसा धूमधडाका घातलेला आहे त्यानं. पहिल्यांदा झोपायचं असल्यामुळे ते असं करतंय.
एक लावून एक दुई झाला बरोबर. नाही तर लाव काय त्याला मग अशा घरी जाईल.
आपण मंडळी आता दळेवाडीमध्ये आलेलो आहे. डोंगराच्या कडेला वसलेली दळेवाडी, निसर्गरम्य वातावरण तुम्ही मंडळी बघू शकता. बघा आता हे कोण कसं करते बघा. आलंय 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 आलंय,
अरे घ्यायची कासरा तिकडे.
घेतलंय घेतलंय त्याला. आता जोकडाला त्याला आता घातलंय बघा मंडळी.
बाहेर बाहेर टाक. अरे बाहेर टाकायला
जोकडात मंडळी त्याला घातलेलं आहे.
बाब्या त्याला नाही जमणार.
बघा मंडळी किती ताप असतो. नवीन खोंड शिकवायची म्हणले की असाच ताप असतो आणि माणसं बघित लागतात.
कासरावर नाही, खाली नाही.
आता हे पाच जण आहेत मंडळी कंप्लीट. आता हे खोंड शिकवायला शिवजी आता बघा बैल, हा बडी बैल काय शांत बघायला. अशाच पद्धतीची बैल मंडळी शिकवायला लागतात, शांत बैल. म्हणजे जी नवीन खोंड असतात त्यांना ती बैल सांभाळून घेतात, व्यवस्थित चालतात, त्यांना इकडे तिकडे कुठं करून देत नाहीत. पण कशी झोपतात ती मंडळी बघू.
बस की.
बघा याला खेळ आहेत, त्या छकडीला मंडळी खेळ आहे, खेळ लोखंडी खेळ आहे ही बघू शकता छकडी.
नाही नको त्याला.
ए बसा कोणतरी एक जण. बसतंय ते, त्याला काय माहिती. ए बसा रे.
आता बघा मंडळी छकडी आता हलवत्यालाच हलवत्याला मंडळी छकडी आता हल्ली छकडी हल्ली हल्ली छकडी हल्ली बघा बघा दबतय खोंड खोंड दबतय.
आत आतमध्ये आतमध्ये ते कासरा बसतो आतमध्ये. तोंड बाहेर काढतोय, बाहेर रोज लागतो कासरा आत.
बघा मंडळी, थोडा वेळ त्रास देते ही खोंडाच्या छकडीला शिकवताना. त्यामुळे मंडळी रस्ता बिस्ता बघा, हा चिखलानं माकलाय रस्ता पण. बघा रस्त्याची काय अवस्था आहे.
अरे तो लाकूडे मध्ये
बघा मंडळी कसं khond चालते. आत्ताशिवाय थोडंफार khond व्यवस्थित चालायला लागले. ते कुठे घेणार
जागे ओढून.
वळताना बैल मंडळी कसं वळती बघू. हळूहळू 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 जाऊ दे. येऊ द्या येऊ द्या, हळूहळू जाऊ दे. बघा मंडळी, हा khond आत्ताशी व्यवस्थित चालायला लागला आहे, नाहीतर ह्या खोंडानं झोपल्यापासून बराच त्रास दिलेला आहे.
आता ही छकडी तर व्यवस्थित चालायला लागला. अशाच पद्धतीने मंडळी ही आदत खोंड नवीन खोंड जी आहेत ती शिकवली जातात. त्यांना असा त्रास घ्यायला लागतो. पाच सहा जण तरी माणसं ह्यांना लागतात. तरी कुठं पळून जातात, काय करतात, उड्या मारतात. आता ह्या पलीकडे बघा तुम्ही कॅनल आहे, ह्या कॅनल बघू शकता. कॅनलच्या कडेनं आता हे फाटे जाऊ द्या पुढं. कॅनलचं जे रस्ता आहे त्या रस्त्यानं आपण आता ही खोंड पळवायला जागाच नाही डोंगराच्या कडे असल्यामुळे. कॅनलचा जो रस्ता आहे त्या रस्त्यानं आपण हे खोंड पळवतो. जाऊ द्या.
चालू दे एवढ्या. आणि फंड हाण.
हो हो हो, हळू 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 घ्या, हळू घ्या, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
आता कासर मागे
कसं काय
वडून द्यायची बैल.
रोहित ठोंबरे बघा कसे पळतात. काय
कुठे? ए, वड वड वड
बरं, वळताना कसं काय वळण आलेले म्हणजे वळण बघा आता खोंडवायचा दबायला लागले वळणाला. ते लाकूड पडले त्यामुळे आता वळणाला त्रास देते खोंड. ए इकडे काय नाही ना? होय हो, या या साईडला काय नाही ना? जाऊ दे जाऊ दे. हो थांबा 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 थांबा. अगं, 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 मोडलं त्यांनी. मंडळी वळणाला बघा एक छकडा मोडलेला आहे. छकडा मंडळी छकड्या
पाटील पडतो बैल अंगाव चिवळ सकट अंगाव येईल तुझ्या.
मंडळी आता बघा ह्या ह्यो जो छकडा आहे मंडळी, छकडा मोडलेला आहे. इथं वळण असल्यामुळं बैलानं ही खोंड जे खालच्या साईडला दाबलं गेलं, दाबल्या गेल्यामुळे परत वळावच्या नादात छकडा बघा आता ही मोडलाय.
कुठल्या
आता ही खोंड बी सोडायचंय आणि बैल पण सोडायचं.
आता मारतोय तो कुठं जाऊन बस.
तर बघू आता हे सोडताना कसं काय करतोय खोंड. आता ह्या मालकांशिवाय बघा, ह्या पडेल जे मालक यांचं नाव काय? विष्णू. यांच्याशिवाय आता हा बैल सोडून कोणाला देत नाही बघा, नाहीतर बैल सगळ्यांना मारतो हा. बघा आता ह्यांना काय करतोय का बैल. ह्या विष्णू दादांना बघा बैल काय करतोय.
आता ही khond सोडायची बघा, रोहित ठोंबरे यांचं khond आता ही. बघा सोडलं khond, khond सोडलेलं आहे. काय जास्त त्रास दिलेला नाही सोडताना त्याला, शांतपणे khond निघाले, बैल पण निघालेला आहे. मंडळी तुम्हाला बैलांची शिकवणी, ह्या खोंडाची शिकवणी कशी काय वाटली ते कमेंट मध्ये मंडळी सांगा. आणि भविष्यात खोंडी कशा काय पद्धतीने पळू.